शुभप्रभात. आज मी तुम्हाला एक पारिजाताची माहिती देते. पारिजाताचं झाड तुम्ही पाहिलेलं असेल किंवा त्याचे फुलं पाहिलेले असतील, पण पारिजाताचं महत्त्व काय हे स्वर्गातून आलेलं आहे. सत्यभामाने हट्ट केला होता, कारण की रुक्मिणीला स्वर्गातून कृष्णाने फुल आणलं होतं आणि ते फुल पाहून तिला हेवा वाटला, म्हणून सत्यभामाने हट्ट ठेवला की मला ही पारिजाताचं फुल पाहिजे किंवा वृक्षच पाहिजे. म्हणून इंद्राशी युद्ध करून हे झाड खाली आणलं होतं. सत्यभामासाठी श्रीकृष्णाने हा तिचा हट्ट पुरवला होता. तर ह्या झाडाचं हे महत्त्व आहे. आणि ह्या झाडाचं ह्या झाडाचं तुम्हाला महत्त्व ज्या वेळेस तुम्ही लावाल, याचं वृक्षाचं मोठं झाड होईल, फूल येईल, फूल तुम्हाला दिसेल, त्यावेळेस तुम्हाला खरंच खूप आनंद होईल. वृक्ष लावणं हे खूप चांगलं असतं. आपल्या घराची शोभा तर वाढतेच आणि आपल्याला आत्मिक समाधानही मिळतं. आजकाल तर खूप चालू आहे, वृक्ष लावा, वृक्ष तोड करू नका, कारण की वृक्षामुळे वृक्षतोडीमुळे मनुष्याची हानी होते, पशुपक्ष्यांची हानी होते. असंच जर चालत राहिलं तर पुढचा काही काळ जी आपली पुढची पिढी येणारी आहे तिच्यासाठी खूप धोकेदायक आहे. तर वृक्ष लावण करा, वृक्ष तोड करू नका. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. वृक्ष नक्की लावा पण.